पुण्यातील सराईत गुंडाचा सोलापुरात एन्काऊंटर करण्यात आला आहे. सोलापूर येथील लंबोटी जवळ पुणे गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. शाहरुख उर्फ अंटी रहीम शेख, वय 23 असं या सराईत गुंडाचं नाव आहे. शाहरुख हा फरार आरोपी होता. बऱ्याच दिवसापासून पुणे पोलीस त्याच्या शोधात होते. त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल असून तो सराईत गुन्हेगार होता. गेल्या काही दिवसापासून तो सोलापुरातील लांबोटी गावाजवळ लपून बसला असल्याची माहिती पुणे पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे त्यांच्या मुसक्या आवळण्यासाठी पुणे गुन्हे शाखेचे पथक काल मध्यरात्री लांबोटी येथे आले होते. यावेळी पोलिसांनी लपलेल्या घरात छापेमारी केली. छापेमारी करताना आरोपी शाहरुख शेखने पोलिसांवर गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या गोळीबाराला प्रत्युत्तर देताना शाहरुख उर्फ अट्टी शेख गंभीर जखमी झाला. गंभीर अवस्थेत त्याला सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे.